नमस्ते मंडळी, मी शिवत आहे सध्या अस्तरचं ब्लाऊज. तर अस्तरचं ब्लाऊज पहिले अस्तर कपड्यावर पहिले व्यवस्थित लावून घ्यायचं, त्याला टाचण्या लावून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आपल्याला ही कच्ची शिलाई मारायची. कच्ची शिलाई मारून घेतली की काय होतं, आपला ब्लाऊजचा जो गळा आहे आपण अस्तरवर कापलेला असतो तो इकडे तिकडे पांगत नाही आणि गळा व्यवस्थित जसा न तसाच राहतो. त्याच्यासाठी पहिले अशी कच्ची शिलाई मारून घ्यायची आणि राहिलेला कपडा, एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. मग काय, गळ्याचा आकार जसा न तसाच राहतो आणि आपल्याला गळा शिवायलाही सोपा जातो. तर अशा पद्धतीने मी हे पहिले असं कच्ची शिलाई मारून घेते आणि राहिलेला कपडा कट करून घेते. आणि हे कापड थोडं वेगळं असल्यामुळे याच्यावर गोट काही या कपड्याचा बसत नव्हता, तर मी वेगळ्या कपड्याचा म्हणजे याच कपड्याच्या प्लेन पट्ट्याचा मी गोट तयार केला आणि व्यवस्थित मग गळा बसून गेला. अशा पद्धतीने ब्लाऊज तयार झालं. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. चला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.